हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी चाललोय आज ताईच्या घरी सहज. अशी यायचं का तुला? हां, अशीच आवरेल नाही, त्याच्यामुळे ती नाही येणार आहे आणि मी चाललोय ताईच्या घरी. तसंच जाणार आहे, आपलं रोप टाकलेलं आहे तिकडं, रोप पण बघून येणार आहे. काय लावायला आलेलं आहे कांद्याचं रोप, पण अजून मी गेलोच नाही चक्करला. अमोल आणि त्यांचे चालू आहे लावायचं काम आणि आशू बसले इकडं निवांत. येते का आशू कांद्याचं रोप लावायला? हं? आणि असं नाही का आम्ही शेती नाही करीत, नुसतं मॉडर्न जिंदगी नाही जगत, आम्ही सगळं करतो. मी असं तू तुझा लय डेंजर शेतकरी भाऊ, पण अशी दाखवीत नाही.
आम्ही सगळे काम करेल.
हा, आम्ही सगळे कामं करेल, असे नाही फुलपासने नाही आपण काय रे अशू.
करायलाच ना.
आम्ही सगळं करून बसेल, अजून सुद्धा करतो, फक्त आम्ही दाखवीत नाही एवढंच. आम्हाला दाखवायला नाही आवडत, जास्त शो ऑफ करायला नाही आवडत का रे? आणि आता मी चाललोय तिकडे. लोकांना असं वाटतं का आपल्याबद्दल अशी का काय बाबा ही नुसते आयुष करते, यांना काय कामधंदे नाही है ना?
काय माहित, मला माहित लोक नाही करते असा विचार कोणी.
हा, करते थोडे थोडे.
ज्यांना जे जमतं ते करीत असेल, पण चांगले नाही करते.
हा, मग तेच सांगतोय ना, चांगले नाही करते पण
त्यांना माहिती आहे बिना कष्टाचा पैसा काय असं झाडाला नाही तोडता येत.
हा, पैसा सगळा कष्टच करावा लागत आहे.
कष्ट करावं लागतं तेव्हा पैसे येतो, प्रत्येकाला कळलं.
चला तर येऊ जाऊन.
लोक येडे नाही राहत.
चल येऊ कश दे 2000 मग काय आता.
झाडाचे इथं पैशाचं.
तरी हे पैसे झाड आहे, याला हलवलं का मोकार पैसे पडायला. एक 2000च्या नोटा अशी टाक रे 2000. चला येऊ का रे अशू? तर आपण आलोय आपल्या हे प्रियांका आणि त्यांचा अमोल आणि त्यांचा गहू एकदम जबरदस्त आहे. आणि इथं आहे रोप, किती उपटले काय बरंच उपटलंय.
तर हे तुम्ही पाठीमागं बघितलंच असेल की हे प्रियांकाचं सासरा आहे. तर त्यांच्या तिकडंच हे कांद्याचं रोप टाकलेलं होतं. तर आता ते रोप उपटून इकडं आणायचं आहे आणि थोडं अंतर आहे त्यांच्या घरात आणि आमच्या घरामध्ये. तर मग त्यामुळे ना म्हणजे त्यांचे तर लावायचे चालूच आहे कांदे. आता तुम्ही पुढं बघतच असेल प्रियंकाच्या सासूबाई पण लावत आहे, कारण की त्यांना पण खूप आहे ना कमी बाया भेटल्या का कांदे लावण्यासाठी. मग काही त्यांना थोडे लावावं लागले. आणि मग आमचे पण आता आणायचे, पण त्यासाठी ना भेटलेच नाही. जे वर्कर असतात ना तर ते भेटलेच नाही, तर चालू होतं बघण्याचं काम.
आम्हाला मग 8 दिवस गेले ना बाय आता आता आज येऊ उद्या येऊ आज येऊ उद्या असं पिळा पडतोय.
हा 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 हा
आम्हाला 8 दिवस गेले तेव्हा. त्याला असे टाईट झाला पिळा पिळा घालून राहिला, पिळा घातला का वाकडे होते.
खालचे असं गोल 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 होत.
हा, असं डायरेक्ट गोल गोल होतो रोप.
आता या बायला येते ना तिथं याच्यापेक्षा कवळं रोप लावून राहिलं ते.
कुठं?
या इकडं आमच्या वावराच्या पलीकडून, त्या घरापासल्या वावराच्या पलीकडून लावले. 10, 12, 13 एकर कांदे त्या एकच एकाच माणसाचे. 5-6 एकर झाले ना, 5-6 एकर राहील त्याच्यात. ते बळच आणले आता, आज येऊ उद्या येऊ, आज येऊ उद्या येऊ. तर
संध्याकाळचे 5:45 वाजून गेले आणि आता मी निघालोय घरी, कारण आता इकडं अजून अमोल आणि त्यांचेच कांदे लावायचं काम चालू आहे. त्या शेतात काम करणाऱ्या, कांदे लावणाऱ्या बाया अजून रिकाम्या नाही झाल्या. आणि बघू आता कधी होतं यांचं. मग हा कशी काका बोलले, बघतो मी. आणि मस्त असा नजारा झालाय आता बाहेर, वातावरण मस्त झालंय. गप ना बाबा, कम भुकवतो? साडूच्या घरी आलोच भुकायला लागला. अरे कोणते पक्षी आहे, एवढे पक्षी उडत इथं भयानक. लईच पक्षी आहे. हे बघ. काय काय मोळासारखे उडताय ते. मकामध्ये घरट करून बसले काय?
तर आज फायनली आमची मशीन हॉलमध्ये आलेली आहे. ती इकडं ना बेडरूममध्ये लावली होती, तर त्याच्यामुळे इथं जास्त काम वर्क नव्हतं करता येत, तर त्याच्यामुळे मग मी जास्त नव्हते करत. या कोपऱ्यात एक ठेवलेली आहे आणि आता आहे ना ती इथं लावणार होतो आम्ही त्या कोपऱ्यात, पण मला ते लई कोपऱ्यात एवढं बसायला नाही आवडत. असं मोकळं छान वाटतं इकडं. आणि इकडं थोडी लाईट पण आहे ना इथं, म्हणजे भारी वाटतं बसण्यासाठी. ती कोपऱ्यात जरा जास्तच कोपऱ्यात होतं, अंधार पण आहे तिथं, तर त्याच्यामुळे ना मग मी आता लावून घेतले. आणि आजपासून तुम्हाला ना भारी भारी डिझाईन्स येत जातील. अशी मशीन जोडली, सगळं सुई पण तुटलेली होती, मिस्टरांनी बसून दिली आता व्यवस्थित. सगळं सगळं सामान बाहेर काढलं. मध्ये मध्ये मी टाकत होते त्या दुसऱ्या चॅनलवरती पण आहे ना, ते चॅनल म्हणजे खूप दिवस बंद पडलेलं होतं ना, आणि त्याच्यावर पुन्हा टाकले तर जास्त करून ते सजेस्ट नव्हतं होत, तर त्याच्यामुळे मग त्याचा इश्यू झाला त्या चॅनलचा थोडासा. मग आता मी न्यू चॅनल स्टार्ट करणार आहे आणि ह्या चॅनलवर कसं लॉक चालू केले होते, तर त्याच्यामुळं सजेस्ट नाही होणार पुन्हा ब्लाऊजचं. तर मग मी डायरेक्ट आहे ना न्यू चॅनलवर तुम्हाला छान छान डिझाईन शिकवणार आहे आणि नवऱ्यांचे वगैरे काही ऑर्डर्स आले ना तर त्याच्या पण डिझाईन्स तुम्हाला दाखवत जाईल.
ऑर्डर आलेलीच आहे तुला म्हणून तू तयारी केली.
<laughs> नवऱ्याची ऑर्डर आली आम्हाला आज.
ऑर्डर आम्ही काही सोडून दिले आतापर्यंत.
हां,
आपण कितीतरी ऑर्डर सोडून दिले नव्हतं पण आता म्हटलं करू जाऊ दे आता काय.
आज नवरीचे आले होते.
बसून तरी काय करणार आहे?
मग काय, आता थोडं भेटतो तसा टाइम दुपारचा.
आता टाइम भेटायला लागला, वीरा पण जरा थोडीशी.
तर नक्की माझ्या चॅनलची लिंक तुम्हाला ना कमेंटमध्ये राहील, तुम्ही नक्की जाऊन सबस्क्राईब करा. तुम्हाला छान छान न्यू न्यू डिझाईन्स दाखवणार आहे मी आता.
मशीन काय पळती बाई.
आणि आता मी पुन्हा माझे नेल वाढवणार आहे. <laughs> वीरामुळे माझ्या नखांची बघा किती कट झालं.
हे बघ ना.
तरी माझे मिस्टर या नखाला खूप बोलते मला, या या नखाला लय बोलत असते, पण आहे ना मी ते काय तोड कापलंच नाही, <laughs> कारण की मला ना लय कसं तरी होतं नख नसल्यावर असं. तरी थोडे वाढलेले. मिस्टर खूप बोलते मला, वीराला ना लागतील म्हणून, पण मी नाही लागून देत. म्हणजे इतके नाही असे, आता काहीच नाही वाढलेले. पहिले माझे खूप नखं वाढेल राहायचे, आता खूप कमी झालेले. म्हणजे जस्ट आता मशीन लावली, त्याच्यामुळे थोडासा पसारा इकडे तिकडे झालेला आहे. धूळ वगैरे, घर वगैरे क्लीन करायचं आहे. आणि मस्त अशी डिझाईन तुम्हाला कोणत्या साडीवर टाकणार आहे ते पण दाखवते मी. हे बघा, मी म्हणजे ओपन करून ठेवली होती, त्याच्यामुळे ती अशी आहे. मला ब्लाऊज पीस कापायचा होता. हा रेड कलरचा ब्लाऊज पीस आणि ही साडी आहे. आधीच्या व्हिडिओमध्ये बघितली असेल तुम्ही कदाचित. तर आहे ना मस्त असा हिचा ब्लाऊज शिवणार आहे मी आणि नवऱ्यांचे पण डिझाईन्स दाखवणार आहे तुम्हाला आज हिच्यावरती फर्स्ट.
अजून काय लागेल?
काय?
अजून काय लावायचं?
झालं आता मशीन सुई लावली का?
हा.
चालू झालं?
हा.
आणि मग काय नाही, दोरा वगैरे ते तर मीच लावीन.
असं मी शिवू शकतो कसं नाही काही, बरोबर आहे ना?
अर्धवट.
अर्धवट का ना, पण ते जमतं ना तेवढं. किती दिवसाची मशीन तशीच राहील नाही? ओके.
काजळाची डबी तिथंच होती. आमची विरापा, विराला एक तास झोका दिला तरी झोपत नाही. आंघोळ घातली तिला आणि तिला झोका देत होतो आम्ही, झोपलीच नाही. गेली मम्मी खाली घेऊन दिला आता तिला कपडे घातले.
अस्तर आणि अस्तर तिकडे ठेवले ना. हे टेस्टर आहे, म्हणजे एक टेस्टर इथंच राहील नाही, त्यात मार्कर बिरकर. तू हे काम करायला घेतलं पण हे काय कॅलेंडर
हे पा आमचा पा पीस कुठं फेकून दिला तर काय कुठं करून दिलं बाईना.
आणि कसं तुला ती ब्लाऊज डिझाईन बनवून देणार आहे? तू दाखवणार कशी?
काहीच करून नाही जाते विरू.
हिला घेऊन
आखी घडी मोडून टाकली साडीची.
वीरा,
घे.
तू तिकडे खेळ ना, तिकडे जा.
तो पीस कोणी फेकला का तिकडं वीरा?
तिलाच फेकलं.
हा वीरा,
अरे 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 अरे, पप्पा गाड्या घालायला तू मोडायला. हा? आजी आजी जा, आजी संग निघ खाली चल. साडी तरी नको फेकू आता, साडी राहू दे. जा खाली, जा खाली, निघ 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 जा.
आप
हा पायात गुतू दे, जा.
कसं सांगते पाणी पायात.
पाय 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 आणि जा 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 जा, उठ उठ, नाही इथनं उठ बरं, जा बरं तू, चल जा तिकडं साईडला, तिकडं तिकडं. ए
खाईन ती न खाऊ ना बाबू, झोप किती आले, झोपत नाही.
ती सी आहे ना,
किती वेळ झोप आली काय. आता फोन गेला तुमचा.
जाऊ दे फोन घेऊन.
आपटे
बब्बू तुटल हा, तेवढाच आहे पप्पाला
आमची मॅडम काम नाही करून देणार आम्हाला.
नाही करून देणार बरं का.
तिला एक जणांनी खाली घेऊन जाणे.
तिला डायरेक्ट एक तास आउट ऑफ रेंज करावं लागेल तुझ्यापासून. ए ए अरे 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 वीरा,
ते ब्लाऊजचा करशील ब्लाऊज.
ब्लाऊजचा फ्लाऊज तयार होईल. नको ना, नको ना, नको ना.
नको ना वीरा, ते कसं होईन ग तो ब्लाऊज.
अयो बाबू आला, बाबा बाबू आला, पळतो पळतो.
तिला माहिती आहे मम्माची साडी म्हणून ते शिकवलं.
अरे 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 अरे,
तू काय त्या ब्लाऊजच्या मागे लागली पण नेमकं? का म्हणून ब्लाऊजच्या मागे लागली हं? झालं तर रूम उघडी ठेवली, तिकडे सगळं जाळं पडले मशीन.
इकडे ए, कुठे चालली? इकडे इकडे वीरा, का ठेण रे, चल
पप्पा काय म्हणते वीरा, तुला दम दिला? बापरे
फट्टत देईन, अच्छा देईन. अच्छा मला मला मारणार तू, तू मला मारणार आहे वीरा. वीरा डोक्याला लागल वीरा.
वीरा पळ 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 पळ.
बाबा, दली, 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 दली.
वरडा द्या म्हणा, ओरडत्या म्हणा माझ्यावर.
कात्री घेतली का बाहेर? तुझं घेतलं का?
नाही घेतली वाटतं.
चला चला बाबू, आता मम्मी कशी करते आपण बघू. हा वडू पण आपण थोडं हळूहळू. हा मम्मी चालली इथं पुऱ्या बनवायचं काम करणं. आशूला काहीतरी खायचं होतं आज. काय काय करा म्हणली ती?
पुरी भाजी कर
पुरी भाजी कर. तर इकडं पुऱ्या लाटून झाल्या, तोपर्यंत मग मी ना भाजी करून घेईल अगोदरच.
घेतली भाजी केली ना.
हा ना, इकडं मस्त आलू मटरची भाजी आहे.
माझी भाजी दाखवली.
आणि इकडं ठेवणार आहे मी आता तळायला, तेल गरम करायला, पुऱ्या तळायला. तर चला, कशी दिसते पुरी भाजी?
एकच नंबर.
काय काय सापडलं?